अन्य धर्माचे लोक येऊन आमच्या जत्रेचे पावित्र्य कमी करतात, तिथे मांस मटनचे सगळे दुकानं लावतात, तिथे 8-8, 9-9 दिवस आंघोळ करत नाही, सगळी घाण तिथे करतात. त्याच्या विरुद्ध आमच्या हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी आमच्या मरकजी सरपंच आणि त्यांच्या ग्रामस्थांनी अगर ती भूमिका घेतली असेल तर ती स्वागतार्हच आहे. मी तर बोलीन, अन्य गावांनी, महाराष्ट्रातल्या अन्य गावांनी, मोठ्या मोठ्या देवस्थानांनी ही भूमिका आणि असे ठराव करायला सुरुवात केला पाहिजे, जेणेकरून आमच्या धर्माच्या विरोधात हे जे काय मोठं षडयंत्र सुरू आहे, ते बंद होईल.